हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज आवाज खूप बसलेला आहे माझा, तब्येत ठीक आहे पण सर्दी झाली ना दोन तीन दिवस आवाज आपला व्यवस्थित येत नाही. दोन तीन दिवस काय दहा बारा दिवसही जाऊ शकतात, तरी पण मी काढा घेतलेला आहे, कारण आपलं जे कनेक्शन आहे ते आवाजामुळेच आहे. आवाज व्यवस्थित आला नाही तर तुम्हाला समजणार नाही, त्यामुळे मी आवाजाकडे खूप लक्ष देते. पण जेव्हाही सर्दी होते ना मला, यामुळे माझा आवाज आहे ना ते बसतो आणि व्यवस्थित येत नाही, त्यासाठी थोडंसं इग्नोर करा, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर पाहुणे आलेले आहेत, आत्या अगोदर आल्या, म्हणजे एक तास झाला आत्या आलेल्या आहेत, त्यांना चहा वगैरे करून दिला, बोलणं चालणं चालू होतं. आणि आज माझी खूप सारी कामं पेंडिंग होती, म्हणजे सकाळी दीपक दिनेश नंतर हे तिघंजण पोहे खाल्लेले होते, त्यामुळे निवांत निवांत मी माझी कामं आवरत होते. कपडे उशिराच धुवले, थोडंसं लेटच झालेला होता तेव्हा आत्या आल्या. मग भांडे तसेच ठेवलेले आहेत, भांड्याचा ढिगारा, आणि दोन तीन दिवस झाले इकडे लाईट नाही आहे, त्यामुळे पाणी पण नाही आहे. पाणी आहे खाली, जे सेफ्टी can tank आहे तिथं आहे, तिथलं पाणी काढून घ्यावं लागतं आणि मग भांडी क्लीन करणं, कपडे धुणं हे सगळं होत आहे. त्यामुळे थोडंसं नको वाटत आहे, कारण व्यक्तीला एक सवय झाली ना, असं सवय होते ना की त्या नळालाच हात जातो माझा सतत. तरी पण नळाला पाणी येत आहे, पण थोडंसं जपून जपून मी वापरत आहे ते पाणी, कारण आता लाईट कधी येणार काय माहिती. असं म्हणता येते जी टीशी आहे ती जळालेली आहे, तर ते बसवणं म्हणजे आणणं बसवणं यामध्ये चार आठ दिवस जाणार आहेत. मग पाणी जे आहे ना ते नळाला येणार नाही नंतर, कारण वरच्या टाक्या रिकाम्या होतील, मग त्यावेळेत खूप पंचायत होते. मन विचार केला की बाबा भांड्यासाठी तरी पाणी राहू द्यावं, कपड्यांसाठी काय बाहेरलं मी घेते, नंतर आपलं जेही आपलं रेग्युलर कामं आहेत त्यासाठी झाडांना पाणी देण्यासाठी जे सेफ्टी टँक आहे तिथलं मी घेत असते. पण जे वरच्या टाक्या भरलेल्या आहेत त्यामधली एक टाकी रिकामी झालेली आहे आणि एक भरून आहे, तर मी त्यामुळे जपून जपून पाणी यूज करते, कारण किचनमध्ये ना बकेटा बकेटानं पाणी आणून यूज करणं थोडंसं कठीण वाटतं. तर इथल्या इथं नळाला येतं ते ठीक वाटतं. तर इकडे मी काय काय करत आहे तुम्हाला बोलत बोलत स संग संग पाहुण्याशी माझं बोलणं चालू आहे. म्हणजे आत्या आलेले आहेत, नंतर दीर आलेले आहेत माझे, म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न आहे, भातुमऱ्याचे आहे ते, म्हणजे तुम्हाला मावशीची ओळख आहे, मावशी येत असतात सतत भातुमऱ्याच्या मावशी, परत आत्या येत असतात.
तर मावशीचे मुलं आहेत ते दोघं, म्हणजे माझे मावस दिरा आहेत, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. तर पत्रिका घेऊन आलेले आहे. त्यांना घाईगडबड खूप आहे. तर मी खूप घाईगडबडीने स्वयंपाक करत होते, कारण ते जेवण करून जातील, पण नाही, त्यांना परत दुसऱ्या गावाला जायचं आहे आणि वातावरण पण इव्हनिंगच्या वेळेस चेंज होतं, त्यामुळे ते घाईगडबड करत होते. तर त्यांच्याशी थोडा वेळ बोलत बसले, चहा वगैरे करून दिला. नाश्ता तरी करून द्यायचा विचार होता, पण नगं म्हणत होते, कारण ते असंच जेवण करून आलेले होते. कारण आता पाहुण्याची गावं कशी आहेत ना, जवळ आसपास आहेत, प्रत्येक ठिकाणी नाश्ता चहा नाश्ता चहा झाला तर कुठं काय खाणार ते. त्यामुळे म्हणत होते की आता खायची काय अपेक्षा नाही, फक्त चहा पिलेले आहोत, आता आम्ही जातो, कारण पुढच्या गावाला आणखी त्यांना पत्रिका देण्यासाठी जाणार होते. म्हणजे पत्रिका वाटप करायचं काम आहे आता एक तारखेपर्यंत. त्यांना खूप घाई गडबड, म्हणजे लग्न घर म्हणजे खूप धावपळ असते. तर पत्रिका वाटप करायचं काम दोघं भाऊ करत आहेत. आलेले होते, थोडंसे बोलणं वगैरे झालं सगळ्यांशी. आता ते परत गेलेले आहेत आणि मी इकडं आता स्वयंपाक करत आहे. म्हणजे आमचंही दुपारचं जेवण झालेलं नाही, परत आत्या आलेल्या आहेत. तर म्हणलं आता स्वयंपाकामध्ये मी दुधीची भाजी बनवलेली आहे, म्हणजे अर्ध्या दुधीची भाजी बनवली, वरण बनवलेलं आहे. करा सकाळी कुठला स्वयंपाक मी बनवलेला नव्हता. जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं की मला डाळीतले फळं बनवायचे आहेत, तुमचे कमेंट पण आले की ते डाळीतले फळं मला खूप आवडतात, शेअर कर. तर आज मला डाळीतले फळं करायचा विचार होता, पण झालं नाही, कारण आत्या वगैरे आलेले आहेत, आता डाळीचे फळं कशाला बनवायचं म्हणून मी स्वयंपाकच बनवत आहे. तर दुधीची भाजी मी तिकडे बनवत ठेवलेली आहे. इकडे मी शेवायची खीर बनवत आहे, म्हणजे गोडामध्ये, आणि झटपट होते. जेव्हाही घाई गडबड असते ना त्यावेळेस मी शेवायची खीर हेच बनवत असते. एकदम सोपी पद्धत आहे आणि खाण्यासाठी तितकीच टेस्टी असते. शेवाया अगोदर मी तुपात भाजून घेतलेल्या आहेत. शेवाई व्यवस्थित भाजली की त्यामध्ये उकळतं दूध टाकलेलं आहे आणि ग्लासभर गरम पाणी टाकलेलं आहे. शेवाया व्यवस्थित शिजून घ्यायच्या आहेत. मग नंतर मी यामध्ये अर्धा चमचा विलायची पावडर टाकलेली आहे आणि मेन तडका. मेन तडक्यामध्ये काय काय पडतं, तर ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, आवडी प्रकार म्हणजे आवडीनुसार घेऊ शकता. मी इकडं काजू घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, परत मी अक्रोड तुपात तळून मी शेवायामध्ये ओतलेले आहेत. खूप छान टेस्टी शेवायची खीर बनलेली आहे. तर मी स्वयंपाक बनवत होते तोपर्यंत कल्पना आलेली आहे. म्हणजे सकाळी कल्पनाचा फोन आलेला होता की ताई मी येत आहे, तर मी म्हटलं दुपारपर्यंत येईल ती. तो विचार करूनच मी कामं आवरत होते. म्हणजे सकाळी सकाळी माहिती नव्हतं, ती फोन केली केव्हा मी कपडे धुवत होते त्यावेळेस, म्हणजे आत्या घरी आलेल्या होत्या तेव्हाच कल्पनाचा फोन आला की ताई मी पण येत आहे. तर बरं झालं सगळेजण पाहुणे आज आले, भेटले, कल्पना पण आली, छान वाटलं मला. पण कामं मात्र माझी आज खूप पेंडिंग मी ठेवली, खूप धावपळ माझी झालेली होती. तर दीपक मावशीला आणायला बस स्टॉपला गेलेला होता, आता परत गॅरेजला जात आहे. म्हणजे सकाळी जेवण खाणं झालं आणि दीपक गॅरेजला गेलेला होता. घरात बसल्या बसल्या करमत नाही, तर आंघोळ वगैरे करतो, जेवण करतो आणि तो गॅरेजला जातो आणि परत दुपारी जेवण करायला येतो. आता कल्पनाला आणून सोडायला आलेला होता, सोडलेला आहे आणि परत गॅरेजला गेला. येते वेळेस कलिंगड आणि द्राक्षे सगळं कल्पना घेऊन आलेले आहे, ते पण मी काढून ठेवते. आणि अगोदर कल्पनाला पिण्यासाठी पाणी देते, कारण खूप गरमी आहे, खूप ऊन आहे यावेळेत. आणि जसं चार वाजले तसं वातावरण चेंज होतं आणि घाडगुड करणं, मुसळधार असा पाऊस, वातावरण चेंज होतं पूर्णपणे, एकदम भयानक रूप घेतं, ते खूप भीती वाटायला लागलेली आहे. त्यामुळे तिकडे लाईट पण गेलेली आहे, म्हणजे तीन चार दिवस झालं लाईट नाही अजिबात.
तर मी फॅन ऑन केलेलं आहे, म्हणजे इन्व्हर्टरवरचं जे कलेक्शन आहे एका फॅनला इथं दिलेलं आहे हॉलमध्ये, तर तेच मी ऑन केलं कारण खूप गरमी होत आहे. परत आत्या पण तेच म्हणत आहेत, तरी पण समोरून हवा येते तितकं छान आहे. तर सगळी माझी कामं आवरलीत, कपडे भांडे हे सगळं झालं, स्वयंपाक पण अर्धा झालेला आहे. म्हणजे मी शेवयाची खीर बनवलेली आहे, दुधीची भाजी बनवलेली आहे, वरण बनवलेलं आहे, कणिक मळून ठेवलेली आहे. ज्यांना चपाती खायची आहे ती चपाती खातील, ज्यांना भाकर आवडते त्यांच्यासाठी मी भाकर बनवणार आहे. म्हणजे आत्या, बाबा, नंतर दीपकचे पप्पा, तिघांना भाकर लागते, ती चपाती अजिबात खात नाहीत आणि आमच्यासाठी मी चपाती बनवणार आहे. म्हणजे अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि आणखीन अर्धा बाकी आहे, तर निवांत करणार आहे. आता थोडा वेळ मी बसलेली आहे इथं फॅनच्या हवेला आणि सगळ्याशी बोलणं चालू आहे. म्हणजे कल्पना खूप दिवसाच्या नंतर आलेली आहे. फोनवर आमचं बोलणं दररोज होतं, पण समक्ष भेट खूप दिवसाच्या नंतर झालेली आहे. तर जेव्हा बहिणी बहिणी भेटतो ना, खूप साऱ्या गोष्टी आठवतात बोलण्यासाठी, लहानपणाच्या आठवणी परत आपल्या ताज्या होतात. तर तेच बोलणं आमचं चालू आहे. परत इकडं मुलांची बडबड चालू आहे, आत्या त्यांचं सांगत आहेत, म्हणजे सगळे स्वतःमध्येच बिझी आहोत, ते त्यांचं सांगत आहे, यांचं सांगत आहे, मुलं त्यांच्याच त्याच्यामध्ये गोंधळामध्ये ते बिझी आहेत. आणि कल्पनाला म्हणलं की चहा बनवते, म्हणजे मी चहा सोडलेला आहे पण कल्पना आणि आत्या चहा पितात. आत्या नगं म्हणत आहेत कारण गरमी खूप आहे, त्यामुळे कोणालाही चहा प्यावा असं वाटत नाही. तर कल्पनाला म्हणलं द्राक्ष आणि कलिंगडच खा आणि मग मी स्वयंपाक वगैरे करते, मग आमचं जेवण खाणं होईल, कारण आता थोडा वेळ आम्ही बोलत बसलेलो आहोत आणि परत स्वयंपाक बनवायचा आहे, चपाती नंतर भाकरी बनवायची, ताक बनवायचं आहे, हे सगळं आहे. दिनेश जरा चालू आहेत, पाणी येत नाही, बाहेरचं पाणी काढत आहे, बकेट भरून ठेवत आहे, म्हणजे पाहुणे येण्यावरच आहेत. म्हणजे आज कसं झालेलं ना, सकाळी काहीच माहीत नव्हतं, एकदम शांत शांत आम्ही बसलेलो होतो बोलत, आमची आमची चर्चा चालूच होती. त्यामध्ये आत्या आल्या, त्यानंतर मग मावशीची मुलं म्हणजे माझे मावस दीर आलेले होते दोघंजण. मग नंतर कल्पना आली. आता तर खूपच गोंधळ चालू आहे, म्हणजे आयुष आणि सौम्या आता शांत बसलेले आहेत, पण थोड्या वेळानंतर इतकी मस्ती त्यांची चालू होती ना, कारण आल्यानंतर सौम्यानं असं राहते ना, एकदम अनवाळखीसारखं राहते, असं वाटतं तिला कधी मी यांना भेटलोच नाही, कधी ओळख म्हणजे ओळखतच नाही ती, असं करते. शांत शांत बसणं, असं वाटतं की तिला इथं माझं कोणीच नाही असं तिला वाटतं थोडा वेळ. मग थोड्या वेळानंतर बघावं तिचं की इतकं घरभर असं ना असं हिंडते ना, इतकी मस्ती ती करते की तिलाच बघत राहावं, तिचाच गोंधळ असतो नुसता, कोणाचं काही ऐकत नाही ना, दुसऱ्यांना काही ऐकू देत नाही, असं असतं. तर झालेलं आहे आमचं बोलणं वगैरे. आता मी पटकन स्वयंपाक बनवून घेते, तोपर्यंत सगळेजण इकडे टी व्ही बघत बसलेले आहेत. म्हणजे इन्व्हर्टरवरतीच आम्ही टी व्ही फॅन जे आहे ना सगळं ऑन केलेलं आहे, कारण लाईट नाही तीन चार दिवस झाले, त्यामुळे खूप परेशानी होत आहे. तर थोडा वेळ म्हणजे मुलं जे आहेत ना बोर होतात, त्यामुळे टी व्ही मी लावून दिली आहे थोडा वेळ, नाहीतरी असं टी व्ही दररोजच चालू असते, पण तीन चार दिवस झाले टी व्ही आपली बंदच आहे, सुट्टी घेतलेली आहे तीन चार दिवस झाले टी व्हीनं. पण आज आयुष आणि सौम्य आलेले, त्यांना करमत नव्हतं म्हणून मी थोडा वेळ चालू केलेलं होतं. नंतर बाबांशी बोलणं झालेलं आहे. तर आता हे पण आलेले आहेत, म्हणजे थोडंसं लेट झालेलं आहे, नाही बाहेरगावी गेलेले होते, आत्ता आलेले आहेत, आल्यानंतर घरीच आलेले आहेत, दीपक गॅरेजमध्ये आहे. आता टायमिंग सांगितलं दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत. आत्ता आमचं जेवण चालू आहे आणि तसं तर दररोजचं जेवण आमची कुठलीच टायमिंग नसते, कधीच आम्ही दोन वाजता किंवा अडीच वाजता असं जेवण केलेलं नाही आहे. तीनच्या पुढूनच आमचं जेवण होतं दुपारचं, म्हणजे कधी तीन, कधी साडेतीन, कधी कधी चारही वाजतात, कधी साडेचार वाजतात, असा प्रकार आहे. कारण यांचं कामच तसं असतं, कुठेतरी बाहेरगावी गेले ते एक समजतं की लवकर येत नाहीत, पण इथं असले गॅरेजमध्ये तरी पण ते हे येत नाहीत, त्यांची कामं तशी असतात. मी फक्त फोन करून करून परेशान होते, वेट करून करतच राहते. पण आजकाल मी वेट करणं बंदच केलेलं आहे, कारण मी माझ्या कामात गर्क राहते. वेट करण्यामध्ये ना फक्त नुकसानच आहे, दुसरं काहीच उपयोग नाही. ते तिकडे येतही नाहीत, आपण फक्त रस्त्याकडे आपलं लक्ष असतं, आपले डोळे तिकडेच लागून राहतात की कधी येणार, कधी जेवण करणार. पण आजकाल मी वेट करत नाही, कारण मलाही भरपूर सारी कामं असतात. मी माझ्या कामात गर्क राहते, त्यामध्ये वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आणि त्यांना मी सतत सतत फोन पण लावत नाही. कसं असतं ना, पुरुष मंडळी जेव्हा घरी असतात त्यावेळेत आपले असतात, आपण जेही बोलतो समाधान ऐकतात. पण ज्यावेळी ते बाहेर जातात तिथं गेल्यानंतर इतकी गवगव त्यांना असते, कारण चार चौघात असतात ते, त्यांचं वेगळंच असते, यांचंच वेगळंच असतं, परत त्या कामाची दगदग वे वेगळीच असते. मग त्यामध्ये आपला फोन गेला की मग त्यांना चिरड येते. त्यामुळे मी फोन लावणंही बंद केलेलं आहे. म्हणजे अगोदर दिवसातून दहा वेळा तरी मी फोन लावायची, आता फक्त दोन वेळा फोन लावते मी. जसं दहा वाजले, दहावरती काटा आला की मग एक वेळा फोन लावते की जेवण करायला या, ते म्हणतात हां किंवा नाही काहीतरी, मग ठेवून देते मी, नंतर लावत नाही. जेव्हा येतील तेव्हा येतील, कारण त्यांनाही जास्ती डिस्टर्ब करणं मला ठीक वाटत नाही आहे. आणि तसं तर आपण तरी कुठं खाली वेळ आपल्याकडे आहे, घरामध्ये किती काढत जात तितकी कामं कमीच आहेत. तिकडं स्वयंपाक पूर्ण झालेला आहे. स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं मी शेअर केलेलं आहे. नंतर मी फक्त चपात्या आणि भाकरी बनवलेल्या आहेत. कल्पना म्हणत आहे तिला पण चपाती खायची नाही, म्हणजे चपाती खाल्ल्यानंतर थोडंसं पोट वगैरे दुखायचा त्रास होतो, त्यामुळे तिला पण नगं म्हणत आहे ती. तर सगळ्यांनाच इकडं मी भाकरीच वाढलेल्या आहेत. म्हणजे वरण, एक सुकी भाजी बनवली मी दुधीची, परत शेवायची खीर आहे, गरम गरम भात आहे, लोणचं आहे, शेंगाची चटणी आहे. हे सगळं मी ठेवलेलं आहे. म्हणजे लोणचं तर असतं आपल्या घरी, शेंगदाण्याची चटणी पण मी वाटून ठेवते, ठेसा पण असतो, सगळं मी ताटलीमध्ये इथं वाढलेलं आहे. तर तुम्ही कसला वेट करताय सगळेजण या जेवण करायला. साधी सिंपल पण एकदम टेस्टी थाळी तयार आहे. परत सोबत ताक पण आहे. तर कल्पना सगळ्यांना एक एक ताटली नेऊन देत आहे. म्हणजे सगळेजण आता हॉलमध्येच बसलेलो आहोत. दररोजचं कसं असतं, आम्ही दोघंच असतो, दीपक दिनेश बाबा यांचं जेवण अगोदर होतं, हे थोडंसं लेट येतात. मग आम्ही किचनमध्येच, कारण सगळं बाहेर आणणं आणि इथं बसणं त्यामध्ये खूप एरझाऱ्या होत्यात माझ्या, म्हणून मी किचनमध्येच बसत असते. पण जेव्हा सगळेजण येतात अशा प्रकारे त्यावेळेत आम्ही सगळेजण एकत्र हॉलमध्येच बसून जेवण करतो. तुमचे असे कमेंट पण येतात की ताई हॉलमध्ये जेवण करायचं कधी दिसत नाही, तुम्ही किचनमध्ये जेवण करता का? तर नाही, आमचं दुपारचं जेवण संध्याकाळचं जेवण हॉलमध्येच होतं. फक्त सकाळचं मात्र तितकं मी आणत नाही, कारण त्यावेळेत ना आपली खूप सारी कामं होऊन जातात, परत स्वयंपाकही बनवण्यात असतो, त्यामध्ये सगळ्यांना घाई गडबडी असते. मग निवांतपणे बसून जेवणं कोणाला होत नाही, कोणी नाश्ताच करतं, कोणी जेवणच करतं, असं असतं. तर आमचं जेवण खाणं झालेलं आहे. थोडा वेळ आत्याशिवाय बोलत बसलेले होते, आत्ताही परत गॅरेजला गेलेले आहेत. दीपकचा वेट करत आहे. दीपकही सकाळी फक्त पोहेच खाल्लेला आहे, लेट खूप झालेला आहे, चार वाजलेले आहेत आता तिथे. इतक्यात दीपक पण येईल, त्याला पण जेवायला वाढते.
ते बरोबर हेच नाही माय मो मो मो.
तर सौम्याचं काय चाललेलं आहे तर इकडची फ्लावर तिकडं नेत आहे, तिकडची फ्लावर इकडं आणत आहे, म्हणजे ते कुंड उचलायचंच काम करत आहे. आणि हे जे फ्लावर आहेत गुलाबाचे, म्हणजे कालच यांनी घेऊन आलेलं होतं, सकाळच्या वेळेस मी सेट केलेला आहे. एक टी टेबलवरती ठेवलेला आहे आणि एक मी इथंच फर्निचरवरती ठेवलेला आहे. ते तुम्हाला खूप आवडलं, तुम्ही म्हणत होता की ते खूप सुंदर आहेत, कितीला पडले कितीला पडले काय नाही यांना विचारलं तर सांगत नाहीत. असं म्हणतात की तू पैसे देणार की काय, कशाला विचारते, त्याचा रेट घेऊन तुला काय करायचं आहे, ते तू तुला आवडलं ना ते महत्त्वाचं आहे, त्याचा रेट वगैरे घेऊन तुला काय करायचं आहे असंही म्हणत असतात. तरी पण तुम्ही विचारता म्हणून मी त्यांना एक वेळा विचारते की ते कितीला पडतं, म्हणजे तुम्हाला <laughs> सांगायचं आहे मला म्हणून विचारणार आहे, नाहीतरी असं सांगत नाहीत. कुठल्याच बघा घरात कुठलीही वस्तू येवं, मी जर रेट विचारलं तर त्यांनी कधीच मला सांगितलेलं नाही की ते कितीला पडलं. जर माझ्यासमोर घडलेली गोष्ट झाली तर मला समजतं की ते किती किमतीचं आहे, नाहीतरी असं तर मला कुठलीही वस्तू, आता घरामध्ये खूप साऱ्या वस्तू आहेत आणलेल्या, ते किती किमतीचे आहेत काय रे त्याचा रेट आहे कधी सांगत नाहीत. असं म्हणत असतात तू काय करणार आहेस ते सगळं घेऊन, तुला काय द्यायचं आहे का पैसे, तू शांत बस, तुला आवडतं की नाही ते सांग, नाही आवडलं तर मी बदलून घेऊन येईल, असं यांचं म्हणणं असतं. मला वाटतं खूप साऱ्या <laughs> घरामध्ये अशी परिस्थिती असावी, म्हणजे सांगत नाहीत पुरुष मंडळी. असं ताईनो सौम्या ना तिला खूप छान वाटतं हे सगळं. म्हणजे प्रत्येक मुलीमध्ये असे गुण असतात ना की सजवायचं, घर सजवायचं, ते तिकडं ठेवायचं इकडं ठेवायचं, डेकोरेट करायचं, हे प्रत्येक मुलींमध्ये ही एक कला असते. ते तिला पण खूप आवडतं सौम्याला. तिकडचं फ्लावर इकडं आणि इकडचं तिकडं ते करत होते आतापर्यंत. परत आता इकडं मस्ती चालू आहे यांची आणि बाहेर आले आता छान अशी हवा आहे, म्हणजे ऊन नाही आहे तितकं छान वातावरण झालेलं आहे. आणि असं छान वातावरण होत होत ऊन गायब होत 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 संध्याकाळपर्यंत पूर्ण जे वातावरण आहे चेंज होतं आणि अशी भयानक हवा आणि पाऊस त्यामध्ये चालू होतो. <laughs> तर इकडं आत्या म्हणत आहेत आता मी जाणार आहे, म्हणजे वातावरण चेंज होण्या अगोदर जाणार आहे. म्हणजे जेही आजूबाजूला गाव आहेत ना तिथं पण अशीच परिस्थिती आहे. एकदम पाऊस असा अचानक येतो ना की गारा पडायला लागतात, मुसळधार पाऊस येतो आणि त्यामध्ये हवा इतकी भयानक असते की असं वाटतं की सगळंच उडून जाणार, आता काहीच राहणार नाही, इतकी भीती वाटायला लागलेली आहे. तर आत्या म्हणत आहेत की जाणार आहे. आता मी म्हटलं आज एक दिवस राहावा, सकाळी लवकर जावा, तर नाही म्हणत आहेत. म्हणजे सुनील भाऊ म्हणजे यांचा मुलगा, माझा भाऊच आहे तो, तो आज शिंगणापूरला जाणार आहे, तर त्याला सगळं मला तयार करून द्यायचं आहे. परत वहिनी पण शेताकडे गेलेली असं म्हणत आहेत, म्हणजे शेताकडे मळा आहे, ऊस आहे, कांदे लावलेले आहेत, परत जनावरं आहेत. तेच म्हणते वहिनी शेताकडे गेलेले आहेत, तर सुनीलला काहीतरी बनवून देते मी, थोडंसं लवकर गेले तरी काहीतरी बनवेन, कारण उद्या जाणार आहे भाऊ, त्यामुळे आत्या आता थोडंसं लवकरच जायला निघालेले आहेत. तर साडी वगैरे करायचा विचार होता, पण आत्या काहीच नको म्हणत होत्या, म्हणून मी कुंकू लावून ब्लाऊज पिसा इकडं ओटीला घातलेल्या आहेत. म्हणजे बाईले की तसंच घरातनं जाऊ नये असं म्हणतात, पण आत्या ऐकत नव्हत्या, साडी करायला नको म्हणत होत्या, म्हणून मी साडी नसली तरी पण ब्लाऊज पिसा मी ओटीला घातले, तर ओटी भरलेली आहे आणि पाय पडलेले आहेत. इकडं काय गोंधळ झाला तर पंचपाळ ना माझ्या हातातनं निष्ठला आणि हळदी कुंकू सगळं खाली सांडलेलं आहे. तर नंतर मी निवांत भरून घेणार आहे. इकडं बघू शकता सौम्याची मस्ती कशी चालू आहे, छान वाटत आहे तिला. म्हणजे अगोदर आल्यानंतर कसं शांत बसलेली होती, जसं तिला कोणीच ओळख नाही आहे, एकदम नवीन घरात आलेली आहे असं तिला बघितल्यानंतर वाटत होतं, कुणाला बोलतसुद्धा नव्हती. पण आता बघा थोड्या वेळानं तिची मस्ती कसं चालू झालेली आहे.
दिनेश आहे, आयुष, सौम्या तिघांची खूप मस्ती आहे. दीपक आणखीन आलेला नाही, आता तो जेवण करायला येईल इतक्यामध्ये, मग तो पण यामध्ये सामील होतो. कारण दीपकला ना लहान मुलं खूप आवडतात आणि प्रत्येक मूल त्याच्याकडे असं आकर्षित होतं. एक वेळा दीपकला बोललं ना तर त्याच्या त्यालाच बोलत बसतात, ते आम्हाला बोलायचं विसरतात आणि दीपकमध्येच ते मग्न होऊन जातात. असं वेळ लागतो सगळ्यांना तो. तर आता दीपक पण येईल. तर इकडं मी ब्लाऊज पिसा ओटीला घातलेली आहे, आत्याची ओटी भरलेली आहे, पाया पडलेले आहेत आणि परत इकडं हळदी कुंकू जे सांडलेलं आहे ते कल्पना भरत आहे. म्हणजे हातानं भरताच येत नव्हतं, ते पूर्ण फरशी भरून होत होतं. म्हणून मी म्हटलं सुपलीमध्ये भर डायरेक्ट आणि आपण कुण्यातरी कुंड्यात वगैरे टाकूया, ते पायधुळी टाकू नये, हळदी कुंकू आहे त्यामुळे. तिकडं मी कवर दिलेला आहे. नंतर आत्यानं दूध आणि दही घेऊन आलेली होती, कॅटली होती स्टीलची, ते पण कॅटल्या मी क्लीन करून दिलेले आहेत. कारण मी विचार करत होती की काहीतरी घालून नंतर द्यावं, पण आत्या म्हणत होत्या शेताकडे घेऊन जायचे आहेत ते, त्यामुळे मी अगोदर क्लीन करून दिलं. आणि जे जेवण केलेले भांडे आहेत ते सगळे जमा करून ठेवलेले आहेत. मी खूप भांडे झालेले आहेत, पातेलं भरलं, आणखीन खाली खूप सारे झालेले आहेत. तर म्हणलं आता हे भांडेच घासत बसले तर मी सगळ्यांशी बोलणार कधी, म्हणून म्हणलं भांडे सगळे जमा करून ठेवलेले आहेत, मी नंतर क्लीन करणार आहे. तुम्ही म्हणसाल ताई किचनमध्ये अस्तव्यस्त ठेवूनच बसली का काय, तूच म्हणत असते ना की किचन क्लीन ठेवावी, भांडे क्लीन करावे जेव्हाच्या तेव्हा, तर बरोबर आहे. पण आज ना मला कल्पनाशी बोलायचं आहे, त्यामुळे मी कुठलीच कामं केलेली नाही. बहिणीला बोलण्यामध्ये इतकी गर्क झाली की हातातली कामं सगळी ठेवलेली आहे. आता थोड्या वेळाने मी भांडी क्लीन करणार आहे, मग आम्ही फ्रेश होऊन वरती जाणार आहोत फिरण्यासाठी. म्हणजे दररोजच टायमिंग आहे माझं आणि कल्पना पण आलेली आहे, तर सगळेजण आम्ही जाणार आहोत. इकडे बघू शकता यांची मस्ती, खूप मस्ती चाललेली आहे सगळ्यांची. इकडून तिकडे येरझाऱ्या चालू आहेत, बॉल घेऊन खेळत आहेत, रांगा रांगत खेळत आहेत, फुगडी खेळत आहेत, चालू आहे यांचा खेळ. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप सारे असे काळजीपूर्वक कमेंट आले की ताई वॉशिंग मशीन घ्यायचा विचार का करते, तू घेऊनच टाक. तर तुमचं योग्य आहे, मला घ्यायचंच आहे, कारण खूप कामाचा प्रेशर येत आहे, खूप कामाचा लोड होत आहे, कारण घरामध्ये कामं खूप सारी होऊन गेलेले आहेत आणि करणारी मी एकटी झालेली आहे. ज्यावेळी पाहुणे वगैरे येतात किंवा तब्येत बिघडते ना त्यावेळेस ना कामं आवरता आवरणात असं होत आहे, खूप सारी कामं आपली पेंडिंग राहून जात आहेत. त्यामुळे कपड्याचं तरी एक टेन्शन मुक्त मी होणार आहे. म्हणजे वॉशिंग मशीन घेऊन ती घ्यायचीच आहे मला, चांगल्या क्वालिटीचीच घेणार आहे आणि त्यासाठी थोडासा मला टाईमही लागणार आहे. म्हणजे कुठलीही चांगली वस्तू येणं थोडंसं वेळ तर आपल्याला त्याला द्यावंच लागतं. तर इकडं आमची चर्चा चालू आहे दोघी बहिणींची आणि इकडे या तिघांची कशी मस्ती चालू आहे. बॉल घेणार, लपवून ठेवणार, परत शोधणार त्याला, परत मग इकडं क्यूब घेणार, ते थोडंसं खेळणार, एकही व्यवस्थित खेळणार नाही, तिकडं थोडंसं इकडं थोडंसं लक्ष आहे, परत इकडं मस्ती खूप चालू आहे. सौम्या खूप अशी बोलते, चुरूचुरू तिची जीभ चालूच असते की असं भैया तसं भैया, खूप खूप बोलत असते ती. जेव्हा वळख नसते ना त्यावेळी अजिबात बोलत नाही, एकदम शांत अशी बसते, असं वाटतं तिला बोलायच येत नाही. नंतर बोलायला लागले ना मग सगळ्यांची आवाज बंद करते, फक्त तिलाच आम्ही ऐकावं लागतं, अशा प्रकारे करत असते.